अ, नमस्कार. Sindhudurg tennis cricket या यूट्यूब चॅनलमध्ये अ, या पॉडकास्टमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत स्टुडिओत आहेत ज्या समालोचकाने एका खेडेगावातून आपली अ, समालोचनाची सुरुवात केली, तेच अ, समालोचक श्री अ, समीरजी राणे आपल्यासोबत अ, स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. नमस्कार समीरजी.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचे धन्यवाद, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक मानाचा चॅनल Sindhudurg tennis cricket या चॅनलवरती मला या ठिकाणी स्वतःला व्यक्त होण्याची जी तुम्ही संधी दिलात त्याबद्दल Shekhar Parab तुमचे आणि संपूर्ण सिंधुदुर्गवासियांचे सर्वप्रथम आभार मानेन. कारण एका खेडेगावातून सुरू झालेला हा प्रवास अखेर कुठे थांबेल सांगता येत नाही, परंतु हा प्रवास जो सुरू झाला, ज्या माझ्या कुंदे गावातून हा प्रवास सुरू झाला, त्यानंतर आजपर्यंत तरी कुठे कधी समालोचन करत असताना मागे वळून पाहायची कधी वेळ आली नाही. कारण अनेक स्पर्धांमध्ये समालोचन करण्याची संधी मिळाली. त्यानंतर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याबाहेर जिल्ह्यामध्ये अनेक खेळाडूंना आवडलं देखील समालोचन, अनेक आयोजकांना देखील आवडलं. अशा अनेक स्पर्धा आहेत की वारंवार प्रत्येक वर्षी ते आयोजक आवर्जून मला त्या स्पर्धेसाठी निमंत्रित करतात.
समालोचक हा जो खेळाडू फॉर्ममध्ये नसतो किंवा बॅड पॅच चालू असतं, त्या सम त्या फलंदाजाला किंवा त्या गोलंदाजाला अ, पाठिंबा म्हणजे मार्गदर्शन करण्याचं काम कोण करत असेल तर समालोचक. तर अ, समालोचक करत असताना तुझ्या मनात नेमकं काय सुरू असतं?
कारण सुरुवातीला मी जर पाहिलं तर एखाद्या वेळी जास्त करून माझ्याकडून फलंदाजांचं कौतुक केलं जायचं समालोचन करत असताना, ज्याने मोठा फटका मारला किंवा धावा घेतल्या. गोलंदाजाला तेवढं जास्त मी प्रमोट नाही करायचो समालोचन करत असताना. परंतु त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक मानाचे समालोचक, ज्यांच्याकडे आम्ही अगदी काहीतरी शिकण्यासारखं आहे म्हणून पाहतो, मराठी भाषेवर ज्यांचं चांगलं प्रभुत्व आहे, राजा सामंत सर, त्यांनी मला खूप वेळा म्हणजे समजावलं की गोलंदाजाला कधी आपण डाऊन करायचं नाही, डाऊन अर्थ करायचं नाही, जमिनीवरती आणायचं नाही, त्याच्या पण आपण कॉन्फिडन्स लेवल वाढवली पाहिजे. आपण ज्यावेळी समालोचन करत असतो त्यावेळी ज्याची कमी भासते मैदानावरती ती कमी भरून काढण्याचं काम आपण समालोचन क समालोचक करत असतो. आणि त्यामुळे आपण गोलंदाजाच्या देखील पाठीचा कणा म्हणून त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. गोलंदाजाने जर पहिल्या पाच चेंडूवर जरी षटकार खाले असतील तरी सहावा चेंडू तो निर्धाव टाकू शकतो, त्याच्यामध्ये ती ताकद आणायची जबाबदारी ही समालोचकाची असते.
अ, उल्लेख झाल्याप्रमाणे अ, सन्माननीय श्री समालोचक राजाजी सामंत, अ, राजा सामंत सरांबद्दल बरं बोलायचं झालं तर खूप आहे, परंतु तुला त्यांच्यातील आवडता गुण?
म्हणजे नवीन समालोचकांना जर पाहायला गेलं, जसे स सगळेच समालोचक आपले जिल्ह्यातले चांगले सपोर्ट करतात, परंतु मला आलेला अनुभव सांगतोय, राजा सामंत सरांनी मला जिल्ह्याबाहेर किंवा जिल्ह्यात म्हणा अनेक स्पर्धा आम्ही ज्यावेळी एकत्र करत असतो त्यावेळी त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप असं म्हणजे त्यांचं मराठी भाषेवरती प्रभुत्व आहे. फक्त क्रिकेटपुरते ते मर्यादित नाही आहेत. दशावतार असेल, भजन असेल किंवा अन्य कोणते कार्यक्रम असतील, सामाजिक असतील, त्यानंतर पाहायला गेलं तर आध्यात्मिक कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमांना देखील ते चांगलं निवेदन करतात, सूत्रसंचालन करतात. त्याचप्रमाणे समाज प्रबोधन देखील ते चांगल्या प्रकारे करत असतात. एखाद्या गोष्टीला जर लोक कंटाळत असतील तर त्या लोकांना हसवण्याचं किंवा त्या लोकांना थांबवून ठेवण्याचं काम ते चांगल्या प्रकारे करतात आणि म्हणून त्यांच्याकडून शिकण्यासारखं असं खूप काही आहे.
राजा सामंत सरांबद्दल मला एक गोष्ट वाईट वाटते, ती कोणती असेल तर सध्या क्रिकेट क्षेत्रातील समालोचन करत असताना त्यांना बऱ्याच वेळा ट्रोल केलं जातं आहे.
नाही, राजा सामंत सरांबद्दल जर बोलायला गेलं तर आपण ज्यावेळी पत्त्याच्या खेळातून आपण तुरूप बोलतो तसे राजा सामंत सर आहेत. ते कोणत्याही खेळात किंवा कोणत्याही क्षेत्रात ते आपली बाजी मारून जा जाणारच. कारण जर तसं विचार करायला गेलं तर त्यां ते ज्यावेळी समालोचन करत असतात त्यावेळी ते पास्ट खूप सांगतात, म्हणजे भूतकाळाच्या गोष्टी खूप सांगतात आणि मैदानावरती खेळाडू असतात त्यांच्याबद्दल देखील माहिती बऱ्याच प्रकारे ते मांडतात. परंतु लोकांचा जर विचार करायला गेलं तर सध्या लोकांचं मत जरी त्यांच्याबद्दल वाईट असेल परंतु कालाय तस्मै नमः, काळाप्रमाणे बदलावं लागतं आणि राजा सामंत सर पुन्हा एकदा त्याच जोमात आपल्याला पुन्हा एकदा क्रिकेट समालोचनात पाहायला मिळतील.
आताची नवीन पिढी सिनियर खेळाडू असतील किंवा सिनियर समालोचक असतील असतील तर त्यांचा तेवढा आदर करत नाहीत.
नाही, आदर करत नाही असा विषय नाही, आदर त्यांचा निश्चितपणे केला जातो. परंतु सध्या जर पाहायला गेलं तर तुम्ही म्हणताय, तुमचं म्हणण्याचा उद्देश असा आहे की त्यांना जास्त प्रमाणात ट्रोल केलं जातं, बरोबर ना? तर कारण आपण जर पाहायला गेलं तर राजा सामंत सर हे अनुभवी आहेत, त्यांच्याजवळ बराच अनुभव आहे. अशा सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक स्पर्धा आहेत की त्यांनी त्या स्पर्धेंच्या पहिल्या पर्वामध्ये समालोचन केलेलं आहे. अशा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक स्पर्धा आहेत आणि अनेक आठवणी देखील आहेत त्यांच्याजवळ. आणि त्यानंतर आम्ही राजा सामंत सरांचं निवेदन देखील बहुत खूप वेळा ऐकलं आहे किंवा समालोचन ऐकण्यासाठी आम्ही दूरवरून सामने पाहायला मग किंवा कणकवली मोरी डोंगरीच्या ठिकाणी आम्ही राजा सामंत सर असतील किंवा आणि समालोचक बागेतकर सर असतील त्यांचं समालोचन ऐकण्यासाठी आम्ही जायचो त्या ठिकाणी, सामने पाहायचो, प्लस त्यांचं समालोचन देखील ऐकायला मिळायचं. राजा सामंत सरांबद्दल जर बोलायला गेलं तर राजा सामंत सर जुन्या खेळाडूंची माहिती तंतोतंत देतात. ते नवीन खेळाडूंना पटत नाही आहे किंवा त्यांना ते जमत नाही आहे. राजा सामंत सरांबद्दल अजून जर सांगायचं झालं तर राजा सामंत सरांच्या प्रत्येक समालोचन करतेवेळी किंवा प्रत्येक टुर्नामेंटला त्यांच्या तोंडातलं एक वाक्य असतं की तुम्ही धोनीने मारलेलो एक सिक्स लक्षात ठेवलात, परंतु सुरुवातीपासून झगडणारो गौतम गंभीर तुमच्या कोणत्या लक्षात राहिलो नाही, कारण ते देखील वाखणण्याजोगं आहे त्यांचं. कारण सुरुवातीला येऊन अगदी आपण सर्व सध्याच्या घडीला पाहिले तर सहा षटकांचे सामने असतात, परंतु सुरुवातीपासून येऊन सलामीला येऊन अगदी शेवटपर्यंत आपल्या संघासाठी मजबूत भिंत बनून उभं राहणं आणि एखादा खेळाडू येतो आणि दोन चेंडू दोन षटकार मारून आऊट होऊन जाणं हे त्यांना नाही पटत कुठेतरी, म्हणून ते त्या प्रकारचं वाक्य वापरतात. परंतु तरुण पिढीला किंवा खेळाडूंना मी एवढंच सांगेन की ते जे बोलतात त्याला देखील तेवढंच महत्त्व आहे आणि ते जा प्रत्येक गोष्ट जी त्यांच्या तोंडातून येते ते ते प्रत्येक वाक्य किंवा प्रत्येक शब्द ते जबाबदारीनेच बोलत असतात, कारण त्यांच्याजवळ अनुभव आहे आणि त्या अनुभवासोबत त्यांचा अभ्यास आहे आणि ते कोणत्याही क्षेत्रात जर आपण पाहायला गेलं तरी त्यांचा मराठी भाषेवर चांगलं प्रभुत्व आहे आणि त्यांचा अनुभव देखील तेवढाच आहे.
समालोचक व्हायच्या अगोदर मला वाटतं तुम्ही क्रिकेट पण खेळायचात.
हो.
अ, क्रिकेटची सुरुवात तुमची अ, कुठून झाली?
आमचं तसं पाहायला गेलं तर कसालमधून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती माझं गाव आहे आणि एक छोटंसं गाव आहे, परंतु ते माझ्यासाठी खूप मोठं आहे. त्या गावाने मला माझ्या ग्रामदेवतेने किंवा माझ्या धोमादेवाने मला खूप मोठी सिंधुदुर्ग स्तरावरती ओळख मिळवून दिली आहे. आमच्या गावामध्ये गाव मर्यादित स्पर्धा व्हायच्या आणि त्या स्पर्धांमध्ये जाणता राजा म्हणून आमचा एक संघ होता. एकूण आमच्या गावात चार संघ व्हायचे. चार संघातून जाणता राजा म्हणून संघ होता. त्या संघातून क्षेत्ररक्षक म्हणून सुरुवातीला एक मी कदाचित सातवी आठवीत असताना मला संधी मिळाली आणि त्यानंतर त्या संघामध्ये मी यष्टीरक्षण करू लागलो. त्यानंतर मी आणि माझे मित्र रुपेश गावडे थोड्या दिवसांनी पाहायला गेलं तर जे ज्यांनी संघ चालू केला होता ते कामानिमित्त असतील किंवा कशानिमित्त गावाबाहेर गेले किंवा मुंबईच्या ठिकाणी गेले व्यवसायानिमित्त, त्यानंतर तो संघ चालवण्याची जबाबदारी आमच्यावरती आली. तर आम्ही देखील अजूनपर्यंत आम्ही पाहायला गेलं तर आम्ही तो संघ चालू ठेवला आहे. तर रवळनाथ कुंदे संघाचा विचार केला तर त्यावेळी रवळनाथ संघ ज्यावेळी आम्ही चालू केला खेळायला त्यावेळी मंगेश कदम असतील, त्यानंतर सुशील बागवे एक अनुभवी गोलंदाज म्हणून आम्ही ज्याच्याकडे पाहत आलो आहे, महेश राणे असेल, त्यानंतर बाकी सर्व नवोदित खेळाडू आहेत त्यांच्यासोबत आम्ही देखील अशा अनेक गावोगावी आम्ही स्पर्धा खेळलो आणि आम्हाला हे स्पर्धा खेळण्यासाठी अनेक जणांनी प्रोत्साहन देखील केलं. आमच्या गावातून चांगला प्रतिसाद असायचा, त्यामुळे आम्ही गावाबाहेर देखील अनेक स्पर्धा खेळू शकलो.
घरच्यांनी तुम्हाला किती सपोर्ट केला या गोष्टीसाठी?
गावापुरतं मर्यादित सुरुवातीला आम्ही खेळलो. आमच्या गावात जर तसं सांगायला गेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओळख कशी झाली समालोचक म्हणून, तर आमच्या गावात दरवर्षी सव्वीस जानेवारीला एक स्पर्धा व्हायची, ओपन स्पर्धा असायची ती खुल्या गटाची.
आणि त्या स्पर्धेत सर्वप्रथम मला समालोचन करण्याची संधी मिळाली, कारण जे निमंत्रित समालोचक होते ते जेवणासाठी गेले, त्यावेळी जबाबदारी होती, कारण गावामध्ये स्पर्धा आहे म्हटलं आणि प्रयत्न पण करायचा होता आणि त्या स्पर्धेमध्ये मी समालोचन केलं. आणि त्यानंतर जर पाहायला गेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक स्पर्धा केल्या, परंतु घरचा सपोर्ट जर पाहायला गेलं तर सर्वप्रथम मी धन्यवाद मानेन माझ्या आईवडिलांचे, कारण आईवडिलांचं एकच सांगणं होतं, जो जी आवड आहे, जो छंद आहे तो जोपासायचा आहे, परंतु हे सर्व करत असताना कुठेतरी व्यसनापासून दूर राहायचं आहे. आणि घरच्यांना खूप त्रास देखील झाला या गोष्टीचा, कारण ज्यावेळी आम्ही घराच्या बाहेर पडत होतो काही लोक असे होते की त्या लोकांना ते पाहवत नव्हतं की हा पोरगा गावाच्या बाहेर जाऊन समालोचन करतोय किंवा याचं नाव मोठं होतंय, हे लोकांना पाहत नव्हतं. त्यावेळी आईवडिलांना देखील काही गोष्टी सांगितल्या गेल्या, परंतु अगदी शेवटपर्यंत आईवडिलांनी म्हणजे आजच्या दिवसापर्यंत आईवडिलांनी माझ्यावरती विश्वास ठेवला की आमचा पोरगा बाकी काहीही करेल परंतु कोणत्या व्यसनाला किंवा कोणत्या वाईट मार्गाला जाणार नाही आहे.
ज्यावेळी समालोचन क्षेत्रात तुमचं पदार्पण झालं त्यावेळी सर्वात मोठी स्पर्धा, पहिल्या स्पर्धेत जी स्पर्धा असेल जी व्यावसायिक दृष्टीने तुमच्यासाठी महत्त्वाची होती?
निश्चितच, कारण ज्यावेळी मी आमच्या आताच बोललो की आमच्या गावातून मी प्रवास सुरू केला, त्यानंतर वैभव परब म्हणून एक खेळाडू आहे, तुमच्या ओळखीचा देखील असेल, कोटले गावातील एक खेळाडू आहे, त्यांच्या वैभवच्या गावामध्ये एक स्पर्धा आयोजित केली जाते. वैभवने मला फोन केला की अशी अशी माझी स्पर्धा आहे, तुला समालोचन करायचं आहे. म्हटलं वैभव, मी आजपर्यंत कधी बाहेर समालोचन केलं नाही आहे आणि ॲज अ समालोचक किंवा पहिल्यांदा कुठेतरी गावाबाहेर जाऊन समालोचन करायचं होतं. तर वैभव बोलला तू बिंदास ये, काही तुझ्याकडून चुकलं असेल तर मी जबाबदार असेन किंवा मी सांभाळून घेईन. म्हणजे वैभव परब असतील, पंकज मोडक असतील किंवा अन्य त्यांचे आयोजक जे असतील त्यांनी मला चांगल्या प्रकारे सपोर्ट केला किंवा चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि त्या स्पर्धेपासून एक ओळख निर्माण झाली. त्यानंतर आमची युवा प्रतिष्ठान कसालमध्ये एक प्रीमियर लीग व्हायची, त्या लीगमध्ये देखील मी समालोचन केलं. त्यावेळी माझ्यासोबत जर पाहायला गेलं मी एक नवोदित समालोचक होतो आणि माझ्यासोबत त्यावेळी निमंत्रित समालोचक पाहायला गेलं तर श्याम वाक्कर सर होते, प्रदीप देऊलकर होते. सध्याच्या घडीला जर पाहायला गेलं तर युवा पिढीचा आवडता आवाज बादल चौधरी सर देखील होते आणि त्या ठिकाणी मला समालोचन करण्याची संधी दिली आयोजकांनी. सचिन परब असतील, अण्णा पेडणेकर असतील, अन्य सर्व कार्यकर्ते, सर्वांची नावं घेणं काही शक्य नाही आहे. विपुल दळवी असेल आमचा, त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं, त्यावेळी समालोचन करण्याची संधी दिली. आणि ती त्यानंतर आमरड प्रीमियर लीगमध्ये देखील समालोचन करण्याची संधी मिळाली. आमरड प्रीमियर लीगचं जर सांगायचं झालं तर माझ्या आयुष्यातली डे नाईट पहिली स्पर्धा मी आमरडची भगवती चषक म्हणून जी स्पर्धा होते त्या स्पर्धेत मी पहिल्यांदा डे नाईट स्पर्धेत पहिल्यांदा आमरडमध्ये समालोचन केलं.
भगवा चषक ती स्पर्धा होती, त्या स्पर्धेतील काही आठवणी?
कारण ज्यावेळी सर्वप्रथम माईक हातामध्ये घेतला किंवा समालोचकाच्या खुर्चीवरती बसलो त्यावेळी इच्छा तर नक् नक्कीच होती, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक मोठ्या स्पर्धा आहेत, त्यास अजून इच्छा देखील आहेत अनेक स्पर्धांमध्ये समालोचन करण्याची. तर त्यासाठी मी सर्वप्रथम धन्यवाद मानेन आमचे सध्याच्या घडीला जर पाहायला गेलं तर सिंधुदुर्ग समालोचक संघटनेचे अध्यक्ष श्याम वाक्कर सरांचे मी आभार मानेन. कारण एवढ्यासाठीच आभार मानेन की त्यांनी एवढ्या मोठ्या स्पर्धेत एका नवोदित समालोचकावरती दाखवलेला विश्वास हा निश्चितपणे मी तर माझ्या परीने सार्थकी लावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर अनेक लोकांचा प्रतिसाद चांगला मिळाला. मालवणमध्ये, मालवण तालुक्यात, त्यानंतर मालवण तालुक्याबाहेर देखील अनेक स्पर्धांमध्ये समालोचन करण्याची संधी मिळाली. त्यामुळे मी बा आपले श्याम वाक्कर सरांचे धन्यवाद मानेन. आणि त्यावेळी त्या स्पर्धेला माझ्यासोबत बादल चौधरी सर होते, प्रदीप देऊलकर सर होते, विजय बागायतकर सर होते. आणि सध्या जर पाहायला गेलं, ज्या आवाजाने संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतभर टेनिस क्रिकेटवरती छाप सोडली आहे, चंदू शेट्ये सर देखील होते त्या स्पर्धेला आणि त्यांच्यासोबत समालोचन करण्याची संधी श्याम वाक्कर सरांमुळे मिळाली. त्यामुळे मी तर श्याम वाक्कर सरांचा जोपर्यंत मी क्रिकेट क्षेत्रात आहे आणि क्रिकेट क्षेत्रात जरी नसलो, क्रिकेट क्षेत्राबाहेर जरी असलो तरी ॲज अ समालोचक म्हणून मला संपूर्ण जिल्ह्याभरात ओळख मिळून एक मोठी स्पर्धा देण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर निश्चितच श्याम वाक्कर सरांनी केलं आहे.
तालुका वाईज बऱ्याच स्पर्धा तुम्ही केल्या, परंतु तालुक्याबाहेर जिल्ह्यातील एखादी अशी स्पर्धा ज्या सं ज्या स्पर्धेत तुम्हाला अजून संधी मिळालेली नाही आहे, पण त्या तुम्हाला असं वाटतं की भविष्यात मला त्या स्पर्धेदरम्यान संधी मिळावी, अशी एखादी स्पर्धा?
बरोबर, निश्चितच. कारण प्रत्येक समालोचकाचं स्वप्न आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची स- जिल्ह्यात क्रिकेटची सुरुवात ही अनेक ठिकाणी अनेक स्पर्धा होतात, परंतु जोपर्यंत छत्रपती चषक होत नाही, वेंगुर्ल्यात होणारी छत्रपती चषकची स्पर्धा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने क्रिकेटला सुरुवात झाली असं म्हटलं जात नाही. कारण तिथे शुभारंभ होतो स्पर्धेचा, अनेक खेळाडू आपला खेळ दाखवण्यासाठी, कारण तिथून पुढे त्या खेळाडूची चर्चा वर्षभर होत असते. कारण तुम्ही या यापूर्वीच्या वर्षात किंवा मागच्या सीझनमध्ये तुम्ही कसे खेळलात याला महत्त्व लोक नाही देत. तुम्ही आता सध्या प्रेझेंटमध्ये कसे खेळताय आणि त्यानं त्यानंतर अनेक जिल्ह्याभरामध्ये स्पर्धा होत असतात, त्या स्पर्धांमध्ये तुम्ही आयकॉन म्हणून चर्चेत येता. त्यानंतर तुम्ही तिथून मी तर म्हणतो जिल्ह्यातील खेळाडूंना तिथून खरा ग्लॅमर मिळतो, तिथून सुरुवात होते त्यांची नवीन सीझनची. त्यामुळे त्या स्पर्धेत समालोचन करण्याची इच्छा न नक्कीच आहे.
नक्कीच समीर, यावर्षी तुला ती संधी निर्माण होवो. आवडता खेळाडू?
निश्चितच आवडता खेळाडू बोललं तर माझे असे पाहायला गेलं तर हाताच्या बोटावर मोजण्या एवढे आवडते खेळाडू आहेत ज्यांच्यावर तुम्ही विश्वास टाकू शकतो. कारण असं बऱ्याच वेळा झालं आहे की ज्या ठिकाणी प्रजेश रावले पोचला आहे त्या ठिकाणी समीर राणे आहे. जर पाहायला गेलं तर डे नाईटची अनेक स्पर्धा, ज्या स्पर्धेमध्ये सध्याचीच जर स्पर्धा आपण चर्चेत आणली तर वागद्यामध्ये एक मोठा होळीच्या दरम्यान एक मोठी स्पर्धा होते, गिरीश परब आणि विन्सम वागदे मित्रमंडळाची ती स्पर्धा असते. त्या स्पर्धेत मी समालोचन करत होतो आणि त्याच दिवशी संध्याकाळी सहा वाजता प्रजेशला देवगडला एक आमदार चषकाची जामसंडेची जी स्पर्धा झाली, जामसंडे हायस्कूलच्या मैदानावरती त्या स्पर्धेला जायचं होतं, परंतु तो देखील तेवढंच माझ्यावरती प्रेम करतो. तो जाऊ शकला असता त्या स्पर्धेला, परंतु तो माझ्यासाठी थांबून राहिला. ज्यावेळी माझं समालोचन करून झालं, मी तिथून निघालो, त्यावेळी आम्ही दोघे त्या स्पर्धेला पोचलो. म्हणजे तो जाऊ देखील शकला असता, म्हणून तो आवडता खेळाडू आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर अष्टपैलू खेळाडूंमध्ये वैभव परब आहे, ज्याने माझ्या ताक्षवी इलेव्हन संघाचं नेतृत्व देखील अनेक वेळा केलं आहे. मयूर पेडणेकर आहे, ज्याच्यावरती मी अनेक वेळा जबाबदारी दिली आहे. आपल्या कुडाळ तालुक्याची होणारी मानाची स्पर्धा टी टी एम एम स्पर्धेमध्ये देखील त्याने माझ्या संघाचं प्रतिनिधित्व केलं आहे, स्वतःला प्रेझेंट केलं आहे, माझ्या संघाला प्रेझेंट केलं आहे. त्यानंतर योगेश बालम आहे, तो देखील माझा आवडता खेळाडू आहे. जर पाहायला लेजंडमध्ये जर पाहायला गेलं, अनुभवी खेळाडूंमध्ये जर पाहायला गेलं तर पंकज परब आहे. पंकज परब देखील अनेक वेळा माझ्या संघातून खेळला आहे. आणि जर सध्याच्या घडीला एक लेजंड खेळाडू, अनुभवी खेळाडू, परंतु मैदानावरती ज्याच्या डोक्यावरती कायम बर्फ असतो असा खेळाडू जर आपण पाहिला तर निश्चितपणे त्या खेळाडूला मी कायम त्या खेळाडूच्या मी टचमध्ये असतो. असा माझा सर्वात आवडता खेळाडू आहे अंकुश बांबर्डेकर, ज्यांच्यावरती माझा खूप विश्वास आहे. त्यांची गोलंदाजी, कारण ज्या ज्यावेळी प्रजेश रावले अनेक स्पर्धांमध्ये आयकॉन असतो, त्यावेळी आमची जेव्हा चर्चा होते दोघांची, त्यावेळी मी त्यांना आवर्जून सांगतो की अंकुश जरा भेटता काय बघ, कारण अंकुशवरती जरा बोली लागता काय बघ, भेटता काय बघ बोलीमध्ये, कारण अंकुशसारखा गोलंदाज, अनुभवी गोलंदाज आहे, ज्याच्याकडे नवीन चेंडू कशा प्रकारे हाताळला जातो, नवीन चेंडू कशा प्रकारे हाताळावा हे ज्याला चांगलंच ज्ञात आहे. त्यामुळे अंकुश बांबर्डेकर देखील माझा तेवढाच आवडीचा खेळाडू आहे. आणि नवीन खेळाडूंबद्दल बोलायचं झालं, जिदिन नायर आहे, सध्याच्या घडीला विस्फोटक फलंदाज म्हणून आमचा गोविंद फाले आहे, देवेंद्र हिंदळेकर आहे, आणि त्याचबरोबर जर कौस्तुभ मसूरकर देखील आहे.
जिल्ह्यातील एखादा आवडता संघ?
सध्याच्या घडीला पाहायला गेलं तर आमचा कट्टा संघ देखील चांगला आहे. मी तसं पाहायला गेलं तर कुडाळ तालुक्यामध्ये येतो माझा गाव, परंतु कट्टा गावाने मला माझ्या ज्याप्रमाणे माझ्या गावाने मला एक ओळख निर्माण करून दिली, त्याचप्रमाणे कट्टा गावाने देखील मला चांगली ओळख निर्माण करून दिली. जर सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती बहुतांश वेळा जर माझा विचार केला जात असेल तर एक मालवण तालुक्यातील समालोचक म्हणूनच विचार केला जातो. पण या पॉडकास्टच्या माध्यमातून सांगेन, मालवण तालुक्याने मला नाव मिळवून दिलं आहे, परंतु माझा पत्ता किंवा माझा ॲड्रेस जो आहे तो कुडाळ तालुक्यातच आहे. तर कट्टा संघामध्ये देखील लेजंड खेळाडू आहेत, सागर वायरकर आहे, प्रजेश रावलेच्या नेतृत्वाखाली तो संघ कार्यरत असतो. अनिरुद्ध डोलम आहे, जो सध्याच्या घडीला चांगला मोसमात आहे, चांगला बहरात त्याची फलंदाजी आहे, प्रजेश रावले. त्यानंतर मकरंद सावंत आहे. मकरंद सावंतबद्दल जर बोलायचं झालं तर अनेक क्षेत्रांमध्ये त्याचा देखील मोलाचा वाटा आहे. परंतु या आमच्या संघाला मोटिवेट करण्यासाठी, प्रमोट करण्यासाठी किंवा प्रोत्साहित करण्यासाठी कधी या संघाला मागे वळून पाहायची गरज लागली नाही. ते म्हणजे आवर्जून नाव घ्यावं लागेल, आमचे जवळचे मित्र आहेत मंदार मटकर, त्यांचं नाव देखील घ्यावं लागेल.
मटकर.
कारण फक्त टुर्नामेंट कुठे जाहीर झाली, मंदारला समजलं की मंदार सांगायचं आहे, जाऊन त्या ठिकाणी खेळायचं आहे. चांगल्या प्रकारे स्पॉन्सर देखील आता आमच्या संघाला भेटत आहेत त्या संघाला. आणि त्यानंतर आवर्जून माझ्या कसाल संघाचा देखील उल्लेख करेन, कारण कसाल संघामध्ये जर पाहिलं तर कसाल संघामध्ये देखील अष्टपैलू खेळाडू आहेत. आमचा मंगेश कदम असेल, मयूर पेडणेकरच्या नेतृत्वाखाली जो संघ आहे, अनेक वर्ष विपुल दळवीने ती धुरा सांभाळली होती. त्यानंतर विपुलच्या नंतर देखील अनेक खेळाडू आहेत. विपुल देखील असतो खेळायला, परंतु योगेश बालम असेल, गौरव शेट्टी असतील, असे अनेक खेळाडू आहेत. नवीन खेळाडूंना सोबत घेऊन अनेक स्पर्धा खेळत आहेत आणि स्वतःला प्रेझेंट देखील करत आहेत आणि चांगलं प्रदर्शन देखील त्यांच्याकडून पाहायला मिळते.
जिल्ह्याबाहेरही तुम्ही बऱ्याचशा स्पर्धा केल्यात, त्यातील एक आवडती स्पर्धा?
जिल्ह्याबाहेर स्पर्धा म्हणजे मी तुम्हाला सांगतो, सिंधुदुर्ग चषक म्हणून मुंबईला एक स्पर्धा होते. अनेक सिंधुदुर्ग जिल्ह्यातून खेळाडूंना त्या ठिकाणी निमंत्रित केलं जातं. अनेक स्पॉन्सर असतात, जवळजवळ चाळीस ते पन्नास टीम त्या स्पर्धेमध्ये खेळवले जातात. कारण मुंबईसारख्या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन एवढी मोठी स्पर्धा आयोजित करतात, त्याबद्दल आधीच सर्व आयोजकांचे आभार मानावे लागतील. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खेळाडूंना जिल्ह्याबाहेर खेळाचं दर्शन किंवा प्रदर्शन घडवण्याचं ती एक मोठी संधी असते. आणि त्यानंतर जर पाहायला गेलं तर ते स्पर्धा मी पाहण्यासाठी मुंबईला गेलो होतो आणि त्यावेळी प्रजेशसोबतच गेलो होतो ती स्पर्धा पाहण्यासाठी. आणि त्यावेळी राजा सामंत सर त्या ठिकाणी समालोचन करत होते. राजा सामंत सरांनी मला खूप लांबून पाहिलं आणि एका माणसाकडे निरोप दिला, त्या ठिकाणी समीर राणे उभा आहे, त्याला बोलव, फक्त सामंत सरांनी बोलवलं आहे म्हणून सांग. आणि माझ्या आयुष्यातील तो देखील एक टर्निंग पॉईंट आहे. राजा सामंत सरांनी मला सर्वप्रथम जिल्ह्याबाहेर माझ्या हातात माईक दिला, त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला. आणि त्यानंतर मुंबई नगरीमध्ये, मुंबई म्हणजे मायानगरी आहे तुम्हाला माहिती आहे, त्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात असंख्य कार्यरत असणारे लोक आहेत त्या ठिकाणी. परंतु जिल्ह्यातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून देखील अनेक स्पर्धांसाठी मुंबईमध्ये देखील निमंत्रित केलं जातं. त्यामध्ये खास आभार मानेन आयोजकांमध्ये सिंधुदुर्ग चषकाचे सर्व आयोजक. आणि जर नुकतीच जर पाहायला गेलं, आपली हार्दिक स्पोर्टची एक स्पर्धा झाली, हार्दिक स्पोर्ट आयोजित, देवगडचे ते ओनर आहेत, त्यांनी जी स्पर्धा आयोजित केली होती त्या स्पर्धेमध्ये मला समालोचन करण्यासाठी आमचे मित्र विठोबा चव्हाण यांनी मला संधी दिली, त्यांचे देखील मी धन्यवाद मानेन. आणि त्याच स्पर्धेमध्ये मला एवढा लोकांचा प्रतिसाद मिळाला की त्या तिथल्या लोकांनी देखील मला चांगल्या प्रकारे सपोर्ट केला, चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर अनेक स्पर्धा मुंबईमध्ये करण्याची संधी मिळाली आणि तिथून अजून एक वेगळं वलय निर्माण झालं आणि वेगळी कलाटणी मिळाली त्या स्पर्धेनंतर.
ओरम क्रिकेट करत असता असता एका अंडरआर्म क्रिकेटकडे तुझं पदार्पण झालं. त्या स्पर्धेदरम्यान तुझं समालोचन पहिल्यांदाच रसिक प्रेक्षकांना कॉमेंट ॲज अ कॉमेंटेटर म्हणून तुला त्या स्पर्धेदरम्यान संधी मिळाली, ती स्पर्धा कोणती?
तसं पाहायला गेलं तर आमचे मित्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक नामवंत भजनी बुवा दत्ता पाटील बुवा यांनी आणि त्यांच्या मित्रमंडळाने आयोजित केलेला वडगणे चषक, आणि ते चषक मी पाहण्यासाठी गेलो होतो. त्या ठिकाणी त्या स्पर्धेत एक ओव्हर कर समालोचन अशी संधी मला म्हणजे लोकांनी सांगितलं की एक ओव्हर तरी किंवा एक इनिंग तरी समालोचन कर. मग त्यावेळी मी म्हटलं की मला अंडरममधलं एवढं काही फारसं समजत नाही, तरीसुद्धा मी प्रयत्न करतो. कारण आमच्या जर पाहायला गेलं कसाल पट्ट्याला किंवा ओरोसच्या पुढे तिकडे जर पाहायला गेलं तर लॉक अँड स्पर्धा चालतात अंडरमच्या, आणि या इकडे तुमच्याकडे पाहिलं तर रॅपिड स्पर्धा चालतात.
लॉक हँड.
तेवढं काय ज्ञात नव्हतं मला, परंतु ती स्पर्धा मला आवडली, भावली. आणि त्यानंतर एक त्या वडगणेश चषकानंतर एक समालोचक म्हणून अजून एक जर पाहायला गेलं तर अंडरम बॉक्समध्ये देखील संधी मला मिळाली. ती आवर्जून नाव घेईन मी की परुळे पाट पाटमध्ये होणारी एक मानाची स्पर्धा आहे, आमदार चषक म्हणून एक स्पर्धा झाली. दत्ता सामंत साहेबांचे एक खंदे शिलेदार श्याम शेगले यांनी यांनी आयोजित केलेली ती स्पर्धा होती. त्या स्पर्धेत त्यांनी मला निमंत्रित केलं की दत्ता पाटील सरांनी तुमचा नंबर दिला आहे, तुम्हाला आमच्या स्पर्धेत समालोचन करायचं आहे. तर मी बोललो मला अंडरमचं एवढं फार काही जमत नाही, परंतु अजून समालोचक कोण आहे, तर राजा सामंत आहेत. मग म्हटलं ठीक आहे, बघतो मी तुम्हाला दोन दिवसात सांगतो. त्यानंतर सामंत सर मला बोलले की मला माझी आणि सामंत सरांची एका स्पर्धेमध्ये भेट झाली. म्हटलं सामंत सर असा असा फोन आलेला. तर सामंत सर बोलले अरे कशाक भियातस तू, मी असं आहे ना, मग तू काय भियायचा नाही, तुझा काय चुकला मी तुका सांगतलंय, मी तुका दाखवतलंय. म्हणून सामंत सरांनी तो विश्वास दाखवला. आणि त्यानंतर जवळजवळ या सीझनमध्ये, आता जो सीझन झाला त्या सीझनमध्ये जवळजवळ बारा ते तेरा स्पर्धा मी पाट पंचकृषीमध्ये केल्या. चंदन माडी यांनी अनेक स्पर्धांमध्ये समालोचन करण्याची त्याने देखील मला संधी दिली आहे, त्याचे देखील मी धन्यवाद मानेन. म्हणजे अंडरम क्रिकेटमध्ये एक व चांगलं आहे अंडरम क्रिकेट देखील, कारण त्या ठिकाणी देखील तुम्ही चांगला तुमचा खेळ सादर करू शकता. वाटलं नव्हतं की अंडरममध्ये एवढ्या प्रकारचं बक्षीस असेल, एवढं सुशोभीकरण केलं जाईल, परंतु ज्यावेळी मी पहिल्यांदाच ती स्पर्धा पाहण्यासाठी गेलो किंवा त्या स्पर्धेला ॲज अ समालोचक म्हणून ज्यावेळी स्वतःला प्रेझेंट करण्यासाठी गेलो, त्यावेळी पाहिलं तर टर्फ वगैरे, टर्फचं विकेट वगैरे आणि एवढं सुशोभीकरण होतं ना की अगदी ती स्पर्धा मनाला भावण्यासारखी होती.
प्रत्येक फॉर्मॅटमध्ये तुम्ही समालोचक म्हणून समालोचन केलेलं आहे. तुम्हाला ॲज अ कबड्डीचा कॉमेंट्रेटर म्हणून जर संधी मिळाली तर तुम्ही काय कराल?
निश्चितच, कारण कबड्डी हा आपल्या मातीतला खेळ आहे आणि त्यासाठी माझा मी ज्या ठिकाणी काम करतो आहे त्या ठिकाणी माझा मित्र जो सध्या माझ्यासोबत कामाला नाही आहे, तो दुसरीकडे जातो, आनंद ठाकूर हा माझ्यासोबत कामाला होता. तो मला बोललेला की समीर तुला मी संधी देणार. मी म्हटलं मला कबड्डीतलं एवढं काही समजत नाही आहे, परंतु मी निश्चितपणे शिकेन. तर तो बोलला की ठीक आहे, तू आमचं गुढीपूर प्रीमियर लीग आहे, त्या प्री प्रीमियर लीगला तू समालोचक म्हणून यायचं आहे.
सिंधुदुर्ग फोटोग्राफर यांनी जी एक कुडाळमध्ये स्पर्धेचं आयोजन केलं होतं त्या स्पर्धेदरम्यान तुम्ही समालोचन केलेलं होतं आणि सर्वांना तुमचं समालोचन एवढं भारावून गेलं होतं की गेल्या वर्षीच्याच स्पर्धेदरम्यान त्यांनी सांगितलं होतं की पुढच्या वर्षी आपल्याकडे समालोचक म्हणून समीर सरांना बोलवायचं आहे.
निश्चितच, कारण त्यासाठी तुमचे धन्यवाद मानेन मी, कारण तुमची जी स्पर्धा होती फोटोग्राफरांची त्यामध्ये तुम्ही माझ्याशी संपर्क साधलात. परंतु जर त्या स्पर्धेबद्दल बोलायचं गेलं तर सर्व फोटोग्राफर तुम्ही एकत्र आलात आणि जी स्पर्धा केलात त्याबद्दल तुमच्या आधी सर्वांचे धन्यवाद. कारण काय सध्याच्या घडीला पाहायला गेलं या युगात तर सर्व लोक एकत्र येणं खूप कठीण आहे. त्यामध्ये एखाद दुसरा कोणतरी असतो नावं ठेवणारा, परंतु त्याला बाजूला करून देखील तुम्ही सर्व फोटोग्राफर एकत्र आलात, तुमचं असोसिएशनची एक स्पर्धा मोठी भरवली, ती स्पर्धा यशस्वी देखील झाली आहे. निश्चितच यावेळी देखील तुमच्या स्पर्धेला समालोचन करण्याची संधी तुम्ही जर देत असाल तर निश्चितपणे मी ती मी हसत हसत स्वीकारेन, कारण तुमच्या स्पर्धेला समालोचन करण्यासाठी एवढी मजा आली की प्रत्येकजण अगदी भारावून तो खेळ खेळत होते. त्या मैदानावरती एवढा उन्हाचा प्रादुर्भाव होता, मला वाटतं एप्रिलच्या दरम्यान ती स्पर्धा झाली, कारण मला ती स्पर्धा तुमची करून रात्री मुंबईला जायचं होतं, दुसऱ्या दिवशी मुंबईची स्पर्धा होती. त्या ठिकाणी तुमची एवढी चांगली स्पर्धा झाली, फक्त त्या स्पर्धेला शेवटपर्यंत मला थांबता आलं नाही. निश्चितपणे या सीझनमध्ये, आता ज्या चालू होणाऱ्या सीझनमध्ये अगदी शेवटपर्यंत तुमच्या स्पर्धेमध्ये थांबण्याचा प्रयत्न असेल माझा.
जशी आम्ही फोटोग्राफर एकत्र येऊन एखादी स्पर्धा आयोजित केली तशी तुमची एक संघटनाही सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे, त्या संघटनेबद्दल काय सांगशील?
तसं जर पाहायला गेलं शेखर तर सध्याच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यात समालोचक भरपूर आहेत, परंतु काही समालोचकांना मी आवर्जून सांगेन या पॉडकास्टच्या माध्यमातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक समालोचकांची संघटना आहे. त्या संघटनेमध्ये जवळजवळ आत्ताच्या सध्याच्या घडीला आपण पाहायला गेलं तर साठ ते पासष्ट समालोचक आम्ही आहोत. परंतु असे अनेक समालोचक आहेत जे आपल्या गावात किंवा आपल्या गावाबाहेर देखील समालोचन करतायत. त्या समालोचकांना मी एवढंच सांगेन या पॉडकास्टच्या माध्यमातून की तुम्ही आमच्याशी किंवा आमच्या जे तुमच्या जवळचे समालोचक आहेत त्यांच्याशी संपर्क साधा, तुम्ही आपल्या संस्थेचे सभासद व्हा किंवा या असोसिएशनमध्ये तुम्ही स्वतःला ॲड करा, कारण भविष्यामध्ये अनेक स्पर्धा होणार आहेत. तुम्ही जर स्पर्धेचं जर पा बोलायला गेलात तर मालवण देवलीमध्ये पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा झाली, त्या ठिकाणी समालोचकांचा एक प्रेक्षणीय सामना होता. त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद देईन मी श्याम वाक्कर सरांना, कारण ते एवढं पावसाच्या वातावरणामध्ये सर्व पंचवीस तीस समालोचक आम्ही त्यावेळी एकत्र आलो होतो. त्या समालोचकांना एकत्र घेऊन झाली ती स्पर्धा, सर्वांची जेवणाची वगैरे व्यवस्था केली होती त्यांनी, त्यासाठी पुन्हा एकदा त्यांचे लाख लाख धन्यवाद देईन.
आज आपण या स्टुडिओमध्ये आलात, या ठिकाणी तुमच्या मनातील बऱ्याचशा गोष्टी आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्यात. ॲज अ समालोचक म्हणून तुम्ही समालोचन क्षेत्रात क्रिकेटच्या मैदानावर बरीच मैदानं गाजवलात. तसंच तुम्ही भजनी कलाकार म्हणून भजन क्षेत्रातही समीर राणे यांचं नाव आदराने घेतलं जातं.
या ठिकाणी तुम्ही आलात, आमच्या प्रेक्षकांसोबत गप्पा रंगवल्यात, तर त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. कारण मी सुरुवातीला तुमचे आभार मानले तरीसुद्धा पुन्हा एकदा आभार मान की मला कुठेतरी व्यक्त होण्याची संधी तुमच्या Sindhudurg tennis cricket माध्यमातून मला स्वतःला व्यक्त होण्याची तुम्ही संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम Shekhar Parab तुमचे धन्यवाद.
धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण पुढील भागात भेटू. धन्यवाद.